तुझ्या बाण धाडीला निरोप गाडीला, तुझ्या बाण धाडीला निरोप गाडीला, आज जाऊ सखे ग त्या भीमवाडीला, आज जाऊ ग सखे त्या भीमवाडीला. माझ्या बाने निरोप धाडीला गाडीला, माझ्या बाने निरोप धाडीला गाडीला, आज जाऊ किराया त्या भीमवाडीला, आज जाऊ किराया त्या भीमवाडीला. तेडी वाकडी झाडी लई दाट, त्या झाडीच्या पलाड येतो बघते नदीचा घाट. तेडी वाकडी झाडी लई दाट, त्या झाडीच्या पलाड येतो बघते नदीचा घाट. तिथे बांधुनी बाने बंगला काढीला, आज जाऊ किराया त्या भीमवाडीला, आज जाऊ किराया त्या भीमवाडीला. झुळझुळ वा ओढा वाहे शेताच्या बाजून, माझ्या बाचा दरारा आहे राया अजून. झुळझुळ ओढा वाहे शेताच्या बाजून, माझ्या बाचा दरारा आहे राया अजून. तो वाढवितो बहुजन आघाडीला, तो वाढवितो बहुजन आघाडीला, आज जाऊ सखे ग त्या भीमवाडीला, आज जाऊ सखे ग त्या भीमवाडीला. बुद्धाच्या धम्मात शुभ्र वस्त्राला आहे ग मा मोठा मान, रोम रोमे शहारे उमटती बघना आनंदान. बुद्धाच्या धम्मात शुभ्र वस्त्राला आहे ग मोठा मान, रोम रोमे शहारे उमटती बघना आनंदान. निळा पदर सोबते पांढऱ्या साडीला, निळा पदर सोबते पांढऱ्या साडीला, आज जाऊ किराया त्या भीमवाडीला, आज जाऊ किराया त्या भीमवाडीला. सत्य हिंसा कुशल कर्म बुद्धाच्या शिकवणी, सुख आणि ती प्र प्रज्ञाशील करुणाची वाणी. सत्य हिंसा कुशल कर्म बुद्धाच्या शिकवणी, सुख आणि ती प्रज्ञाशील करुणाची वाणी. विषमतेच्या हातोडेन ताडीला विषमतेला, हातोडेन ता नाडीला, विषमतेला हातोडेन नाडीला. आज जाऊ सखे ग त्या भीमवाडीला, आज जाऊ सखे ग त्या भीमवाडीला, आज जाऊ सखे ग त्या भीमवाडीला. तुझ्या बाण धाडीला निरोप गाडीला, तुझ्या बाण धाडीला निरोप गाडीला. आज जाऊ सखे त्या भीमवाडीला, आज जाऊ सखे ग त्या भीमवाडीला. माझ्या बाणी निरोप धाडीला गाडीला, माझ्या बाणी निरोप धाडीला गाडीला. आज जाऊ किराया त्या भीमवाडीला, आज जाऊ किराया त्या भीमवाडीला, आज जाऊ किराया त्या भीमवाडीला. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चैनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.